श्री विनायक सुझुकी कुडाळ. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी. धारगळ येथील अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थानचे बाह्यरूग्ण तपासणी केंद्र सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सुरू होणार आहे, अशी माहिती झालेल्या बैठकीत आयुर्वेद संस्थानचे संचालक डॉक्टर प्रजापती यांनी दिली आहे. यासाठी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी पाठपुरावा केला होता. या संदर्भात स्थानिक आमदार यांचं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आमदार प्रतिनिधी देव्या सूर्याजी यांनी लक्ष वेधलं होतं. लवकरच हे केंद्र सावंतवाडीत सुरू होणार आहे. यासाठी संस्थांकडून युद्ध पातळीवर हालचाली सुरू झाल्या. यामुळे सिंधुदुर्ग येथील रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे.
एक्सटेन्शन ओपीडीसारखी ओपीडी आपण सुरू करावी असं प्रपोजल विचाराधीन आहे आणि ते आम्ही आयुष मिनिस्ट्रीकडे त्याचं प्रपोजल बनवून आजच सरांनी त्याला मान्यता दिली आहे आणि ते आपण तिकडे पाठवू मिनिस्ट्रीमध्ये, कारण त्याला सेपरेट एक मॅनपॉवर आणि फार्मसिस्ट, डॉक्टर असे सगळी मॅनपॉवर लागणार. तर ती अप्रूव्ह झाली की आपण तिथे एक सेंटर करणार आहोत.
पण ते कुठे असेल कुठे असेल आणि
सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, Sawantwadi, sorry Sawantwadi
नाही, सावंतवाडी Sawantwadi उपजिल्हा रुग्णालयासोबत आमची चर्चा चालू आहे. तिथून मागणी होती सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाकडे जर तिथे जागा अवेलेबल असेल तर आम्ही त्यांच्यासोबत एक एम ओ यू करून मग मॅनपॉवर अप्रूव्ह झाल्यानंतर तो इनिशिएटिव्ह घेऊ. ऑलरेडी त्याचा आमच्या लेवलला प्रस्ताव बनवून मंजुरीसाठी पाठवला आहे.
साठी वेगळं एक.
वेगळा नाही, म्हणजे तो येईपर्यंत त्याला तुमचे नंबर वगैरे लावाय लावायची एक पद्धत आहे ना, मग तो उशिरा पोचल्यामुळे सगळं त्याचं अडचण.
हां हां
मग त्याला काहीतरी पर्यायी व्यवस्था देता येईल का?
अच्छा, ठीक आहे, अगदी जरूर आम्ही विचार करू.
कारण मध्यंतरी असं झालं की एक मुंबईतला पेशंट आहे, तो
कैंप लगाएं,
हं,
आला मालवणमध्ये राहिला, तो येईपर्यंत वेळ झाला.
महीने में एक दिन जा सकते हैं।
मग त्याला तुमच्या लोकांनी अटेंड केलं, त्याला काय प्रॉब्लेम नाही, पण मग तो बिचारा जरा नर्वस झाला की आपल्याला थांबावं लागलं किंवा आणि म्हातारा पेशंट होता.
हं. अच्छा,
मग अशा वेळी काहीतरी त्याला सहकार्य व्हावं अशी.
नक्की नक्की विचार करतो त्या बाबतीत आम्हाला काय करता येईल आणि जो काही उपाय करायचा करतो तुरंत.
वास्तविक.